हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवसेनाथ मित्रांनो, मी कणप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, या वर्षातील शेवटचा गुरु पुष्यामृत योग उद्या गुरुवार दिनांक 22 फेब्रुवारी 2024 रोजी आहे. अर्थात शालिवान शके 1945 शोभन नाम संवत्सरे उत्तरायणे शिशिर ऋतू माघ मासे शुक्ल पक्ष त्रयोदशी. आज सकाळी स्थानिक सूर्योदयापासून ते सायंकाळी 4:43 पर्यंत गुरु पुष्यामृत योग आहे. मित्रांनो, या योगाचे जर आपल्याला पूर्ण फळ प्राप्त करायचे असेल तर यासाठी आपल्याला 12 प्रकारचे कर्मकांड विधिवत करण्यास मी सांगतो. त्यातील पहिला जे आहे कर्मकांड, दीक्षा गुरु मंत्रांचा जप करा, सोबत ध्यान धारणा करा. आता ज्यांच्याजवळ गुरुमंत्र नसेल, दीक्षा गुरुमंत्र, त्यांनी जो जाहीर त्यांचा मंत्र असेल गुरुचा तो त्यांनी करावा. किंवा तिसरा ऑप्शन असा आहे की दत्त गुरूंचा, श्री दत्त गुरूंना जोपर्यंत आपल्याला दीक्षा गुरु मंत्र मिळत नाही तोपर्यंत आपण श्री दत्त गुरूंचा मंत्र जप करावा. मित्रांनो, दुसरा कर्मकांड आहे पितर सेवा म्हणून आपल्या पितरांना जलतर्पण करायचं आहे. सुचिरभूत होऊन स्नानानंतर आपण हे जलतर्पण करू शकता. यानंतर आपण पूजापाठ करू शकता. मित्रांनो, तिसरा कर्मकांड असा आहे, विवाहासारखे शुभमंगल कार्य मात्र आपल्याला करता येणार नाही, कारण हा योग किती शुभ जरी असला तरी शुभमंगल कार्य या दिवशी वरचे आहे. चौथं कर्मकांड मित्रांनो, आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर बाहेरून ओल्या कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि या स्वस्तिकाची आपल्याला पंचोपचार पूजा करायची आहे. म्हणजे आपला नेहमीचा जो पूजापाठ आहे सकाळी झाल्यानंतर लगेच आपल्याला हे कर्मकांड करायचं आहे. पाचवा कर्मकांड मित्रांनो, तीर्थस्थानावर आपल्याला जर जाणं शक्य असेल, आपल्या घराच्या जवळपास कुठे प्रसिद्ध असं तीर्थक्षेत्र, पवित्र तीर्थक्षेत्र असेल तर आपण तिथे नक्कीच जाऊ शकता आणि त्या ठिकाणी स्नान शुद्धी करून पितृश्राद्ध कर्म आपल्याला जमल्यास त्या ठिकाणी आपण तेही करू शकता मित्रांनो. दान धर्मही करू शकता त्या ठिकाणी पितरांच्या नावाने मित्रांनो.
सहावं कर्मकांड असं आहे मित्रांनो, नवीन वस्त्रालंकार. आपल्याला आवडीचे, आपल्या आवडीचे यथाशक्तीने आपण वस्त्रालंकार खरेदी करू शकता, वाहन खरेदी करू शकता. एखादी आपली योजना असेल तर शुभ एखाद्या मुहूर्ताची आपण वाट पाहत असेल तर हाच तो शुभ मुहूर्त आहे की ज्या दिवशी आपल्याला वस्त्रालंकार, वाहन, वास्तू देखील आपण या दिवशी बुक करू शकता. दुकानाचा गाळाही आपण एखादा घेऊ शकता, शेती घेऊ शकता, जागा घेऊ शकता, प्लॉट वगैरे आपण ज्याला म्हणतो. धार्मिक वस्तूंची खरेदी अवश्य आपण करावी, नाही काही तर निदान धार्मिक वस्तूंची खरेदी करावी जे आपल्याला नित्य देवपूजेसाठी उपयोगी पडणार आहे. यासाठी आणखी मुहूर्त पाहण्याची काही गरज नाही मित्रांनो. नाही तर परत आपण या दिवसभराच्या या वेळेमध्ये मुहूर्त शोधायला अजून किंवा ज्यांनी सांगितले त्या मुहूर्ताच्या मागे लागून तुम्ही परत अजून आपला वेळ घालवा, तर तसे नाही आहे. 4:43 पर्यंत हा शुभ योग आहे. सातवं कर्मकांड असा आहे मित्रांनो, दीर्घकालीन मोठी रक्कम आपण गुंतवणूक करू शकता. जर आपल्याला आपल्याजवळ जर शिल्लक काही रक्कम असेल हजार किंवा लाखाच्या पटीमध्ये, तर आपण ती दीर्घ मुदतीसाठी किंवा छोट्या मुदतीसाठी जसे आपल्याला आपलं नियोजन असेल त्याप्रमाणे आपण गुंतवणूक करू शकता. आठवं कर्मकांड मित्रांनो, नवीन वा जुन्या कामाचा शुभारंभ आपण नव्याने करू शकता आणि यात आपल्याला चांगलेच यश प्राप्त होण्याची शक्यता जास्त राहते मित्रांनो, कारण हा शुभ योग आहे. मित्रांनो, नववा कर्मकांड असा आहे की देहधारी दीक्षा गुरु स्वधर्माचा विधिवत करा. जर कुठे आयोजन केलेलं असेल आयोजकांनी आपल्या समाजाने, तर आपल्या समाजाचा पारंपरिक असा कौटुंबिक असा जो आहे गुरु तो आपण करावा मित्रांनो. स्वधर्माचा खाजगी वा सामुदायिकरित्या, जर सामुदायिकरित्या नाही कुठे आपल्याला दिसलं आणि जर खाजगी करायला तयार असेल, एक दोघे चार जण जर दीक्षा घ्यायला तयार असेल तरी देखील आपण घरच्या घरी हा कार्यक्रम करू शकता मित्रांनो. कारण हा अत्यंत शुभ योग आहे, गुरुचा हा शुभ योग, गुरु आणि शनी यांचा हा गुरु पुष्यामृत असा हा योग आहे मित्रांनो. कारण शनी आपल्या प्रारब्धाचा आणि गुरु हा धर्माचा कारक आहे. प्रारब्ध काही जरी असले तर गुरुच्या सेवेने आपण आपले प्रारब्ध आपल्या शक्तीने, भक्तीच्या शक्तीने आपण ते बदलूही शकतो मित्रांनो. दहावं धर्मकांड असं आहे मित्रांनो की लक्ष्मीनारायण व शिवलिंग मंदिरात जाऊन, जवळच्या जागृत मंदिरात जाऊन आपल्याला अभिषेकयुक्त अशी सेवा करायची आहे, कारण हे महत्वाचे देवता आहेत मित्रांनो. पिंपळ वृक्षाची पूजा देखील आपण या दिवशी वेळ मिळाल्यास अवश्य करावी मित्रांनो.
आणि शेवटचा आणि 12वा कर्मकांड असा आहे मित्रांनो, गरजवंतांना व सत्पाती ब्राह्मण देवतांना आपल्याला यथाशक्ती दानधर्म करायचा. यात अन्न, वस्त्र, जानवे जोड व दक्षिणा यांचा समावेश ब्राह्मणां देवतांसाठी अवश्य करायचा आहे. बाकी गरजवंतांना आपण काही दान करू शकता. धन्यवाद मित्रांनो. हरि ओम शिवा महादेव.